हॅलो फ्रेंड्स, मी चैत्राली आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. कसं आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील आणि मजेतच असायला हवं. तर बघा, आम्ही आलेलो आहोत शेतात. शेतात आलोय कारण हे रानात आलेत ऊस भिजवायला, तर त्यांच्याकडे चाललोय. त्याच्यामुळे ऊस कापतोय दादू, तू कशाला येतोय? या लय ऊस कापतोय नीट ह्या एका साईडने.
ये
तर बघा ऊस खूप कापतोय, कापतोय ना ऊस?
हो नाही खराब तर
पुढे चल नीट. ऊसातून जायचं लय अवघड आहे. <laughs> कापतोय ऊस आणि हे काय करतात ते बघायला चाललोय. म्हणजे हे ऊस भिजवायला आले ते इथं रानात. तर बघू आपण काय करतात इथं, तुम्हाला दाखवते. काय ऊसावर नुसतं पाणी सोडायचं असतंय. अं, निम्म्या एका आवटीला येऊ काय लागले,
कुठं
निम्म्या आवटीला पाणी सोडतात आणि निवांत फोनमध्ये बघत बसतात. तर आता काय करतात ते बघू आपण, तुम्हाला दाखवते काय करतात ते. ऊस लय भारी आलाय बघा इकडे, दाट दडस काय ठिकाणी झालाय पातळ.
होतं मामा किती थंड
वाव, सफरचंदा झाड दादू लयच मोठं झालं आपलं. कशाला चालू करतोय कॉक?
हात धुत होते जरा
का
खराब तिथं पाणी लागतं त्याला.
शाळेतून आणले तर आज सकाळची शाळा होती शनिवार, आणि तसंच आलाय, जेवण केलं. बघा सफरचंदाचं झाड माझ्यापेक्षा उंचीला मोठं झालंय झाड. आर्यन बंद कर कॉक, कशाला चालू करतोय?
हा थंड.
झाड लय मोठं झालं.
हा तुझ्यापेक्षा माझं पण
इकडे शेवरी तर वाळून गेली पार.
ते
ठीक आहे तिथे चले, तिकडे चालली आर्यन. पप्पा ना आपल्या तिथं झाडाखाली बसला असत्या लिंबाच्या. काय करतात बघू चल. आवाज आल्या, पप्पा उठलं काय ना? <laughs>
नसते चाहतो.
काय करताय?
चाललंय पाणी.
आम्हाला वाटलं तुम्ही झाडाखालीच बसलाय निवांत.
हा, आता पाणी भरलं नव्हतं ना हे.
भरलोय
भरलं एक एक आलं एक राहिलं.
बघा इथं पाणी द्यायचं चाललेलं आहे त्यांचं. खालचा ऊस लय पातळ झालाय हो. हा खालचा ऊस लय पातळ दिसतोय, हा दाट दिसतोय.
हम्म.
तर बघा मी आर्यन आलोय रानात.
अरे काय चाललंय?
तसं तर आम्ही तिकडच्या घरामागच्या रानात रोज येतो, पण इकडे ऊसाकडे नाही येत.
हा हा,
आज ऊसाकडे आलोय, पाणी चालू आहे त्याच्यामुळं. लसूण पण आलाय खुरपायला, त्याच्यातली भाजी नेली काढून.
यो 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 फुटलं बी
घ्या ना खुरपून.
चला लसूण पण खुरपायचाय, पण आज नाही, आज नाही लगेच,
फुटलं बी.
हा,
आज नाही लगेच.
का कुठे जायचं
कुठं नाही जायचं, पण आज लय ऊन आहे.
मग?
काय करते तू आज बंगल्यावर?
काय तिथलं
होय.
गपकी अरे,
हम्म, ह्याचं झालं पाणी खेळायला सुरू लगेच.
पाणी येतं या इकडून यायला पाहिजे त्याला ते सगळीकडून
येऊ दे, पप्पानीच तिथं आर्यन पाणी लावलेलं आहे, तो तिथून दिसतंय का तुला?
इकडून सगळीकडून इथून यायला
जाऊ दे बाळा पाणी.
फक्त इथं यायला पाहिजे. डोल बनवला गार्डन सारखा.
पप्पाला बी आता आर्यन व्यायामाची लय गरज आहे, लय गरज.
पप्पाला मला कशाला
करा one two
हा तुला नाही म्हणत, पप्पांना सांगते र.
मला कशाला
one two three four five six
असा नसतो व्यायाम रानात कुठं पण, सकाळ सकाळ व्यायाम करायचा असतो.
आणि कधी पण
वन टू थ्री फोर व्यायाम केला, झाला व्यायाम.
one.
एवढं जायला लागला.
अरे
तुम्ही कुठे बसला होतो आता? इथेच बसला होता सावला आम्ही याच्या आधी. तरी आम्हाला वाटलंच
अरे तिथं मस्त खोरं, तिथं खोरं नेऊन ठेवते.
हा कुठं
तुम्ही इथं बसला असणार पाणी लावून म्हणून.
तिथं मागचं हे करू तिथं. कसा आलाय ऊस?
ऊस मस्त आलाय, पण इथं पातळ का झालाय?
जाळ सावली पडते ना, त्यामुळे त्याला पाला गळून
तर बघा, मी तुम्हाला म्हणलं होतं का नाही, अं, हे निवांत बसले असतील पाणी लावून झाडाखाली. इथं बसलेलेच होते, आमचा आवाज आल्यावर उठून आले, तिथं पाणी आले काय बघायला.
जा बस तिथं ठेव पाणी आपलं खोरं.
कुठं ठेवायचंय?
मी तिथं पाणी करतो.
ठीक आहे, तिथं बार आहे. हा जा.
हे आणले
काय हा त्याला काय येईल
मोडलेलंच आहे, नको दुसरं आणा त्याच्यामुळे.
जा तिथं ठेव.
चिमण्यांचं घरट पाडलं काय?
कुठं ठेवलं का?
तो तिथं दिसतंय
पडलंय ते.
कुठं
बघा. बसलोय आम्ही निवांत आता झाडाखाली शेतात. ऊन लागतंय खूप, लसूण खुरपायचा आहे पण.
मग कुठं
हा काय तो तिथे पण नको जाऊ, ते ओललंय, ते भिजावलेलं आहे.
कुठे हा आलं का?
हम्म,
तो दोन पडले, तो
दोन पडले. पप्पांनी नाही पाडली मग कुणी पाडली?
पडले तर अशीच वाढले असतात का ते
तर चला आर्यन घरी जायचं का?
नको
कारण
पप्पा कशी थांबायचं
नाही पप्पा इथं ऊसाचं पाणी देऊन फिरायला लागतंय पप्पांना.
गाल गाल हव्यात नको. मला मोबाईल, पप्पाचा मोबाईल बघायला आवडतो.
हा मोबाईल बघायसाठी इथं थांबणार आहे.
पप्पा पप्पा मोबाईल बघणार तर मी बी बघणार तुमचं.
चला अभ्यास कराय घरी. नाही घरी चला अभ्यास. यो दुखतंय आर्यन, यो लय वज देतो या.
नको.
आम्ही आलो इकडं रानात ह्यांच्यापाशी, म्हणलं हे उसावर पाणी लावून इथं बसला असते आणि सावलीला. आज घरी इथं सारखं कामाला असतात म्हणून टाइमपास तेवढाच. तर ही जाऊन तिकडं बसल्यात, इथं तिथं बसल्यात इथं आम्ही बसलो इथं सावल्या झाडाखाली आणि ते तिकडं बसल्यात. असं का हो? आम्ही आलो तुमच्यापाशी इथं बसाय, तुम्ही तिकडं. ए चल दादू आपला घरी.
माणूस घाणी तुम्ही लय. <laughs> तर ते तिकडे गेलो होतं पाणी बघायला, पाणी आले काय जा उसावर, ते काय ते बार द्यायला, ते तसंच येऊन ते थांबलं होतं. कशाला थांबलं होतं काय माहिती. मी तसं बोलले आलं बरं का. आता
आता बघू
मम्मा पप्पा केस कापायला ना.
व्यवस्थित हे घे पाय तुकडे करे सगळे.
जायचंय जायचंय. नाही मी नाही नेणार आता. मी तिथं ती कोरफड काढलेली ती न्यायची मला घरी.
अरे अरे बाळा घे आपलं.
मी जाणार आहे आता बायच्या इथं.
का ग
कोरफडचे झाड तिने काढून टाकले ते आणायला. लय मोठं आहे.
काढून टाकले?
हा म्हणजे टाकलं होतं पण ते परत उगवलंय. लय मोठं आहे, त्या घेऊन यायचंय.
बर ये घेऊन ते झाडांच्या बुडाला आण दोन चार
पोत आपल्या इथं लावायचंय बे.
कुंडी आणा की एक, कुंडीत लावते.
लावून. ऐक ना, तिथून दोन चार पाच झाडं आण.
चार पाच नाही, एकच आहे, एकच न्यायला म्हणून लावू म्हणजे एकच घेऊन जा म्हणली ती.
का
बाकीची तिला लागत्यात इथं.
आणि त्यातली बारकी बारकी आण की थोडं
बघू पण कुंडी आणा की, कुंडीत छान येते कोरफड.
आण त्यातले. हा ना ते त्या झाड आहेत ना त्या नारळाचं त्या ह्याचं त्या झाडाच्या बुडाला लावून ठेव.
कधी? हम्म नको नाही, आधी कोरफड आणा, काय ती कुंडी आणा, कुंडीतच डायरेक्ट लावून ठेवायचं.
कोणतीत लावायला कोणत्याची वही जाणार आहे त्या.
अहो कुंडी मोठी आणली ना, त्यात लय भारी राहतं कोरफडचं झाड, कुठं पण ठेवता येतं ते.
बर पण आता सध्या
रानात बघा ती चिखल जातोय त्या झाडांमध्ये, नीट राहीना पण ती, म्हणजे खालची पानं नीट मगाशी मी तोडले तर त्यात चिखलच गेलाय.
चिखल जाणे तर दुखा येते त्याला काय.
पण कुंडीत छान येतं.
हो.
लिंबाचं झाड पिता नाही मग तेवढं ह्याला.
तर चला जातो आता आम्ही घरी. टाइमपास करायला आलो होतो यांच्यापाशी, रोज जातात कामाला, आज आहेत घरी पण आज बी आता ऊस भिजू आल्यात म्हणून आलो होतो रानात. इथं आले होते कोथिंबीरकडं कोरफड नेण्यासाठी रानात, थोडीशी लागत होते.
तेव्हा म्हणलं का नाही पप्पा जावा. मम्मी म्हणली तेव्हा मी बी आलो मम्मी संगत.
हम्म सांग सांग.
सांगितलं की
<laughs> तेव्हा मम्मी म्हणली रानात जाऊ पप्पाकडं, म्हणून मी पण आलो.
<laughs>
बस एवढंच एवढंच होतं तुझं?
हा
मग तू बी जाते का? मी जाऊ का कुपन आणाय?
नाही हम्म नाही ते ऊसाचं नाही जमत मला भिजवा.
कुपन आलंय ना.
ते तिकडली कोथिंबीर भिजत होती की.
सांगतो काय करायचं
नको नको मला घरी काम आहेत,
काय काय नाही.
मावशीच्या इथे जायचं.
लय काम आहेत. मी जाणार आहे बाईच्या इथं थोड्या वेळाने.
कुपन नाही आणायचं, पोरांची केस नाही कापायची.
ते कोपान थोड्या वेळाने आणा की.
हा केस
ज्या दिवशी टायमिंग असतो त्या दिवशी जात नाही.
बघ मग आता टायमिंग आहे आज.
नाही तसं नाही, ज्या दिवशी टायमिंग असतो का नाही
आज टायमिंग आहे मग तुला आता बघ यायचं काय करायचं.
राहू द्या, नाही जायचं.
पप्पा ऊस
हा
टायमिंग असल्यावर जात नेत नाही आणि ऊस भिजायचं म्हणल्या मग मला काम आहे म्हणणार.
ते टायमिंग आहे की मला.
नको राहू द्या, मी भिजवणारच नाही ऊस.
ठीक आहे म्हणतो की तुला आता टायमिंग आहे तेवढं पाणी दे.
पप्पा मला तर बरं चालन का?
मग टायमिंग आहे, ऊसावर बारा द्या, अर्ध्या ऊसावर पाणी लावा मग जावा.
ठीक आहे दिलं की अर्ध्या.
नाही मला नाही ऊस भिजवता येत, हे ऊसाचं बारी पण माहिती नाहीत मला.
मी सांगतोय काय करायचं. बारच देऊ नको तू, फक्त वाल फिरवायचा बस.
नाही नको, मी वालवी फिरवणार नाही.
अरे लय काम करते.
मग मी लय कामाची आहे.
अरे सांगा.
डोळ्यात गेले आर्यन, काय आहे त्यात?
बाय बाय.
ते पाला त्याने केला, ते खाल्लं.
भिजवून घ्या. भिजवायचं ऊस म्हणलं की तुम्हाला कामच सुचत्यात. आता हे काम करायचं मग ते काम करायचं.
अगं मला उरळून जायचं होतं, उरळीला जायचं होतं गाडीचं काम करायला.
हा जावा भिजवल्या ऊस.
पण हे काय जे जायचं पोरांना कटिंग करून आणायची म्हणून मी थांबलो. कुपन आणायचं म्हणलं तो भिजावलं तर मग होईन ते काम.
ऊस भिजवा. काय नाही, तुम्ही भिजवले की होतंय ते अर्ध्या एक तासात भिजवायचं.
काय
एक अर्धा तासात होतंय,
एक तासात होतं का? आता लावले त्यालाच जाईन अर्धा तास.
पाऊण तास होईल.
लावून जा दुसऱ्यावर. खा कुपान घेऊन येईपर्यंत तर होतंय ना तोपर्यंत.
काय होतंय?
ज्याच्या पाणी लावलं ते भिजल, दुसऱ्या पाणी लावून जा.
कुपनाला दोन तास लागतात.
हम्म एवढा उशीर नाही लागत, नंबर असल्यावर लागतात
ते तुझा पण अंगठाचा जातोय, तू जा कुपन घेऊन ये.
आपल्याला. नाही
मी पोरांची कटिंग करून आणतो घेऊन.
नको, मी चालली घरी, मला घरी काम आहे. मी कोरपडा बायच्या इथे जाणार आहे मी आता थोड्या वेळाने.
तू जा ग, कुठलं काही काम कर ना.
<laughs>
नको, मला कुठलंच काम करायचं नाही. मला आज काम नाही करायचं काहीच, कारण लसूण सुद्धा खुरपायचा होता. मी लसूण सुद्धा खुरापला नाही.
लसूण उद्या ठेवलं.
ऊन बी लागतंय आज एकतर लय. काल चांगलं आभाळ आलेलं होतं, आज लय ऊन लागतंय.
का नाही कर आपलं काय
लसणाला जरा खात हे आणि काहीतरी खा कोंबड्या बिंबड्या ते
खाद नाही, खादगी टाकावं लागते त्याला. ते काय बरं पोटॅशियम का काहीतरी
मग लसूण,
ते
कमेंट केलेली बघा व्हिडिओच्या खाली
मग लसूण नाही आपल्याला.
काय टाकायचं लसणाला?
केलंय की. मी म्हणलं राख टाकायची तर कोणीतरी कमेंट केलेली राख नका टाकू, काय बरं खादगीचं नाव काहीतरी दिलेलं आहे, बघू आपण ती खादगीचं नाव.
हा
हा ना, चाराण्याची कोंबडी बारण्याचा मसाला करायला होते तो तर
म्हणजे
नाही कळलं. राहून दे, ज्याला कळेल ते सांगेन काय म्हणजे.
तुमचं तसलं ती मन कुणालाच समजणार नाही.
काय तो आता ह्याच्यात किती जणांना समजलं ते सांगते ना तुला.
बर
चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याचा मसाला म्हणजे काय? तुला लसूण किती आणि खादगी किती होती ते सांग.
अहो तसं नाही, पण लसूण किती एक वापा मी दाखवलाय की तसा, पण त्याला चांगली खादगी टाका ना, म्हणजे मग चांगला येईल.
मग हा मग आणि खादगी किती? एक गोण टाकू का?
हा
एक गोण.
एवढे टाकतात का? एक किलो आणली तर होतंय. एक किलो बी नाही लागायची एका वाप्याला, थोडीशी लागन. बाळा त्याचा ना पाल्याचं काहीतरी येतंय डोळ्यात, तुला गप म्हणती ना.
काय असलं खच खच घेत खालदून खालदून करतो खच.
घरी थांब म्हणलं, इथं आलाय.
त्या लिंबाचा पाला मनाने गळून हे जळून गेला.
हा ना, सगळ्या झाडाचं गळत्यात इथं.
जळला तर नाही पण जळलाच, शेंडच जळलं त्याचं.
झाडांचं पाल पाल गळत्यात ह्या दिवसात.
अगं पालक गळणं वेगळे, हे शेंड जळल्यात
कस काय मनाने?
बघ. हा मनाने सगळ्याच लिंबाचं झालं बघ. त्या त्या
हा कस काय बरं?
एक दोन तीन वर्ष झालं असंच होतं.
पण आपल्या दारातल्या झाडाचा पण पाला लय गळतो, लय गळतो दारातल्या झाडाचा पाला. ती नवीन पालवी फुटली त्याला.
त्याची पाल गळणी, ती ती पाल गळणी होती त्या झाडाची, पण हे लिंबाच्या झाडाची हे झाले शेंड जळले ते.
हम्म
ए यार ती बिल आहे ते बाळा, तो
गप म्हणलेलं त्याला कळतच नाही कधी.
बिल आहे त्याला नको करू. ते हात जर लागला ना हातात शिरून तेव्हा.
तर चला जातो आता आम्ही घरी, नाही तर
घे भेजू ना अगं मग.
हा म्हणलं ना यांच्यापाशी टाइमपास करायसाठी जावं बसायला, मग ह्याच काम सांगतात.
हा मम्मा
म्हणून मग मला वाटतं ह्यांना एकट्यालाच इथं रानात राहून द्यावं भिजवायला, आपण निवांत घरी बसायला पाहिजे.
मग एक काम कर, तू कुपन घेऊन ये.
नाही मी चालली आता बायच्या इथं आर्यनला घेऊन, अनुला ना आर्यनला तिघांना लगेच येणार आहे मी थोड्या वेळाने.
त्याला मग कर आणि ते पप्पाने घेऊन कटिंग बिटिंग करून आणखी.
नाही तिकडं खाली नाही जाणार मी, इथं जाणार आहे. तर चला जाते आता घरी.
अवघड आहे राव.
व्हिडिओवर जर नवीन कोणी असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पडेल. सो चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. जरा यांच्याबरोबर भांडणं करून घेते का <laughs>
तू आधी मला काम काय काय करायचं ते मी सांग.
ह्यांच्यावर भांडणं करून घेते. चला व्हिडिओला इथंच मी एंड करते, आधी ह्यांच्याबरोबर भांडणं करून घेते.
<laughs>
आर्यन ना आम्ही दोघं भांडणं करणार आहे पप्पावर, हाय ना बाळा?
हम्म.
भांडणं करायचे ना पप्पाला?
मला काय माहिती,
पप्पा पशी बसा आले की पप्पा असंच काम सांगतात, म्हणून आम्ही ते घरीच बरं असतो.
मग मला सांगत नाही, तुम्हाला तुला सांगतोय.
जाऊ का घरी मग मी?
कर की आम्हाला मला केस कापायच्यात.
हा ह्याला बी वाटतंय, तुला बी वाटतंय.
मग तू भिजव की, मग भिजव की, मी ती घालणार केस कापाय.
<laughs> आर्यन बी त्यांच्यावर गेला. आर्यनला बी वाटतंय मी ऊस
हा.
मला केस कापायच्यात.
भिजवावर, मग त्याला खाली गा जायला गावन ना त्यांच्या बरोबर खाली गावात जायचंय तर. चला बाय, ए बाय बाय करा सगळ्यांनी.
बाय बाय.